नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला Like करायचा आहे, सोबतच व्हिडिओचे लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. मित्रांनो, दररोज आपण आपल्या या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओज टाकत असतो. ठीक आहे, तर मित्रांनो बघा, प्रश्न आपल्याला काय विचारलेला आहे स्क्रीनवरती दिसत असेल बघा. सोमेशचे 9 वर्षापूर्वीचे वय 6 वर्ष होते, तर आणखी किती वर्षांनी सोमेश 31 वर्षाचा होईल, अशा टाईपचा आपल्याला या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे. तर आता बघा, याला सोडवत असताना सुरुवातीला काय करायचं बघा, सोमेशचा वय दिलेला आहे 31 वर्ष, या ठिकाणी 31 लिहून टाकायचं बघा, 31ला 31 लिहून घेतले. त्याच्यानंतर बघा, 9 वर्षापूर्वी 6 वर्ष होती, हे 9 वर्षापूर्वी, मग यामध्ये जर आजचा वय काढायचं असेल आपल्याला, 9 वर्षापूर्वी किती होते 6 वर्ष, मग आज म्हटल्यावर हे 9 येतील आणि 6 वर्ष त्यामध्ये प्लस करायची आहे की नाही, मग किती येईल 9 आणि 6 15, मग या 31 मधून हे 15 डायरेक्ट वजा करा, 31 मधून डायरेक्ट 15 वजा करायची. मग बघा, 1 मधून 5 तर जाणार नाही, इथून 1 घ्या, झाली 11, 11 वजा 5 केले तर 6 शिल्लक राहतील, हातचा दिलेला परत घेतला, 2 झाले, 3 वजा 2 केले तर 1, म्हणजे या ठिकाणी 16 वर्ष येतील. मग 31 वर्षाचा किती वर्षांनी होईल, तर आणखी 16 वर्षांनी होईल. वर्षानंतर किती वर्षानंतर 31 वर्षाचा होईल, तर 16 वर्षानंतर 31 वर्षाचा होईल. ओके, 16 वर्षानंतर तो 31 वर्षाचा होईल, म्हणजेच आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे 16. ऑप्शन ए मध्ये बघा या ठिकाणी दिलेला आहे. क्लिअर झालं? अशाच पद्धतीने आपल्याला या प्रश्नाला सोडवायचा होता मित्रांनो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. बघा काय दिलेला आहे, पी व क्यू यांच्या वयाचे गुणोत्तर 4:5 आहे. पीचे वय 28 वर्ष आहे, तर क्यूचे वय किती वर्ष असेल? आता बघा या प्रश्नाला सोडवायचं कशा पद्धतीने. दोन व्यक्ती दिलेला आहे पी आणि क्यू, या ठिकाणी लिहून घेऊ पी आणि त्याच्यानंतर क्यू आहे, क्यू लिहून घेतलंय. त्याच्यानंतर गुणोत्तर आहे, गुणोत्तरात लिहिलं 4:5, पीचा गुणोत्तर 4 तर क्यूचा गुणोत्तर 5 असणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा पीचे वय 28 वर्ष आहे, मग पीच्याच खाली 28 वर्ष लिहून घ्यायचं. ठीक आहे, पीचे वय 28 वर्ष आहे तर पीच्याच खाली 28 वर्ष लिहून घेतले. त्याच्यानंतर क्यूचे वय किती, आता बघा पीचे 28 आहे म्हणजेच या 28 कितीने गुणल्यावर येईल 4 या गुणोत्तराला, म्हणजे सरळ सरळ या 28ला 4ने भाग द्या, नाहीतर 4च्या पाड्यात 28 येतो तर कितीने गुणल्यावर 28 येतो, तर मित्रांनो 4ला 7ने गुणा, 7 चौक 28 येईल, आहे की नाही. मग डायरेक्ट या 7ने या 5 या गुणोत्तराला गुणायचं. मग ठीक आहे, किती येईल? 7 5 35. मग क्यूचं वय किती असेल? 35 वर्ष. क्लिअर झालं? ठीक आहे. आता बघा 4ला 7ने गुणल्यावर 28 होते, मग या 7ने डायरेक्ट 5ला गुणायचं, किती आलं? 7 5 35. मग या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? 35 वर्ष, ऑप्शन सी मध्ये दिलेलं आहे. क्लिअर झालं? ठीक आहे. ठीक आहे मित्रांनो, दररोज आपल्याला अशाच पद्धतीचे क्वेश्चन जर शिकायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे, सबस्क्राईब करून व्हिडिओला Like करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. दररोज आपल्या या चॅनलवरती अशाच पद्धतीचे क्वेश्चन आपल्याला शिकायला मिळतील. ठीक आहे, आणि सोबतच मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती नवनवीन अपडेट आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहेत, सोबतच व्हिडिओचे लिंकसुद्धा मिळणार आहे. त्यासाठी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण टेलिग्रामची लिंक प्रोव्हाइड केलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही जॉईन होऊ शकता. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया काय दिलेला आहे. बघा काय दिलेला आहे प्रश्न. प्रणव व अर्णव यांचे आजीचे वय 16 वर्ष व 20 वर्ष आहे. आणखी किती वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 6:7 होईल? बघा वयवारीमधला हा प्रश्न आहे, अतिशय महत्त्वाचा आहे. असा प्रश्न जर परीक्षेला विचारलं तर सेकंदात उत्तर कशा पद्धतीने काढायचे बघा ट्रिक्सनुसार. सुरुवातीला प्रणव आणि अर्णव दिलेला आहे, लिहून घेऊ दोन्ही व्यक्तींचे नाव, प्रणव आणि त्याच्यानंतर आहे अर्णव. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा त्यांचं वय दिलेलं आहे. प्रणवचं वय आहे 16 वर्ष आणि अर्णवचं वय आहे 20 वर्ष, लिहून घेतलंय. त्याच्यानंतर बघा आणखी किती वर्षानंतर 6:7 होईल गुणोत्तर. या ठिकाणी 6 आणि 7 दोघांचं गुणोत्तर लिहून टाकू. आता याच्यामध्ये किती ॲड करायची म्हणजे गुणोत्तर 6:7 होईल. बघा काय करायचं, सरळ पर्यायावरून सिलेक्ट करायचं. बघा आता सपोज आपण 8 वर्ष जर घेतले, ठीक आहे, मग या 16मध्ये 8 प्लस करायचे आणि या 20मध्ये 8 प्लस करायचे. ठीक आहे, आता बघा यांची जर बेरीज केली तर किती येईल मित्रांनो. बघा आपण बेरीज करू, 16 अधिक 8 किती होतील 24. ठीक आहे, आणि 20 अधिक 8 केले तर 28 वर्ष. ठीक आहे, आता बघा याला भाग द्या, समान संख्येने भाग द्या. 6ने भाग देईल नाही तर 4ने भाग द्या, सरळ 4ने, 4 7 28, सॉरी 4 सक 24 आणि 4 7 28. बघा 6 7 गुणोत्तर झालं. म्हणजेच आपण किती वर्ष ॲड केले यामध्ये, 8 वर्ष ॲड केले. किती वर्ष केले, 8 वर्ष ॲड केले. मग आपल्या प्रश्नाचं उत्तरच काय असणार आहे, 8 वर्ष. हे बाकीचे ॲड करून बघा 6 7 गुणोत्तर येणार नाही. म्हणजेच आपण जो ऑप्शन सिलेक्ट केला होता तो ऑप्शन या ठिकाणी करेक्ट असणार आहे, 8 वर्ष. अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर काढायचं होतं. क्लिअर झालं? ठीक आहे, पुढचा प्रश्न.